नमस्ते, तुमचं माझ्या चॅनलवर स्वागत आहे. आज आपण खमंग टेस्टी आणि सर्वांना, लहान मोठ्यांना सर्वांना आवडेल आणि टिफिनसाठी ढोकळा बनवणार आहोत मिक्स डाळीचा. आपण ढोकळा बनवण्यासाठी आपण डाळी घेतलेली आहे. ही चण्याची डाळ आहे, भिजू घालून ठेवली मी 1 घंटा धुवून सण्या छान. ह्या वाटीने एक वाटी घेतलेली आहे डाळीला. हे मुंगाची डाळ आहे आपली, ह्याच वाटीने अर्ध्या वाटी घेतलेली आहे. हे पण छान स्वच्छ धुवून सण्या 1 घंटा भिजू घालून ठेवलेली होती. हे उडद डाळ आहे, हे पण अर्धी वाटी घेतली ह्याच वाटीनं. हे पण स्वच्छ धुवून सण्या आपण 1 घंटा भिजू घालून ठेवला आपण. आता याला आपण मिक्सरमध्ये काढून घेणार आहोत. सर्व एकत्रच करून घेणार आहोत आपण आता तीनही डाळी. लहान मुलाच्या टिफिनवर वगैरे त्यासाठी छान आहे नाश्त्याला पण खाऊ शकता तुम्ही आणि झटपट तयार होते, काही वेळ लागत नाही. आता लावून घेऊ आपण, मिक्सरमधून काढून घेणार आहोत आपल्या तीनही डाळीला. हे बघा, छान काढून घेतलं आपण डाळीला. अशा प्रकारे करून घ्यायचं आहे. आता एका भांड्यामध्ये काढून घेऊ आपण. हे बघा, काढून घेतली मी भांड्यामध्ये एका आपलं मिक्स डाळीचं सारण. आता यामध्ये आपण मीठ घालणार आहोत चव येण्यासाठी छान. थोडीशी साखर, याच्याने पण छान चव येते. तेल घालणार आहोत 1 चमचा, खायचा सोडा, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर आपण केकला वापरतो तो. आता छान मिक्स करून घेऊ याला. हे बघा, थोडं पाणी घालणार आहोत आपण. थोडासा कलर येण्यासाठी हळद घालणार आहोत.
हे बघा, सब तयार करून घ्यायचं आहे. आता भांड्यामध्ये टाकून घेऊ आपण ढोकळा बनवण्यासाठी. त्याला तेल लावून घेतलं आहे मी भांड्याला. हे बघा, एक कढई ठेवली आहे मी, त्यामध्ये पाणी घालून घेतलं आहे आणि गरम करून घेतलं पाण्याला. छान वाफ निघत आहे. एक रिंग ठेवून घेतली आहे. तुमच्याकडे अशी रिंग नसेल तर अशा प्रकारची रिंग असते लहान, ते ठेवायची आहे, ते पण ठेवू शकता. आता आपला ढोकळ्याचं सारण ठेवणार आहोत आपण बनवायसाठी ढोकळा. तर 10-15 मिनिट होऊ द्यायचं याला मीडियम गॅसवर. आपले 15 मिनटं झालेले आहे. आता झाकण काढून पाहू आपण. हे बघा किती मस्त झालेलं आहे, छान असं. गॅस बंद करून घेऊ आता. याला आता थंड होऊ देणार आहोत आपण छान थोडंसं. यातच असं झाकण लावून थंड होऊ देऊ थोडा वेळ, 5-10 मिनटं. साईडला ठेवून देऊ आपण थंड होण्यासाठी. आता याला तडका तयार करून घेऊ आपण. तेल टाकून घेत आहे, गॅस लावून घेऊ. आता मोहरी टाकून घेऊ. गरम झालेला आपला तेल छान. थोडासा हिंग, हिरवी मिरची, कढीपत्ता, थोडीशी साखर 1 चमचा, पाणी टाकून घेऊ आता यामध्ये. बंद करून घेऊ आता गॅस. आपला तडका तयार झालेला आहे. मिश्र डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे, मस्त झालेला आहे छान. काढून घेऊ कढईमधून. आपला हेल्दी, टेस्टी आणि खमंग असा लहान मोठ्यांना सर्वांना आवडेल असा ढोकळा तयार झालेला आहे. यावर आता आपण जो तडका तयार केला होता तो टाकून घेऊ. वाला तडका.
थोडीशी बारीक कोथिंबीर. आपण जो तडका टाकला होता थोड्या वेळ आपण मुरू देणार आहोत, 5 मिनटं तरी थोडंसं छान खालपर्यंत गेलं पाहिजे. आपले 5 मिनटं झालेले आहे. आता याच्या आपण काप करणार आहोत. आता काढून घेऊ आपण. हे बघा किती मस्त तयार झालेलं आहे, छान असं स्पंजी पण झालेलं आहे. बिना इनोचा आहे आपला हा, तरी पण किती मस्त झालेला आहे. हे बघा, हे बघा किती मस्त दिसत आहे, छान असं तयार झालेला आहे जाळीदार. आपला मिक्स डाळीचा ढोकळा तयार झालेला आहे, सर्व करून झालेला आहे आपला हेल्दी आणि टेस्टी खमंग असा, लहान मोठ्यांना सर्वांना आवडेल असा टेस्टी असा मिश्र डाळीचा ढोकळा आपण तयार केलेला आहे. तुम्ही ट्राय करून पहा, छान लागते खायला. आणि ते कसं झालं ते कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओला लाईक आणि शेअर्स करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि करून पहा. माझ्या रेसिपीशी रिलेटेड माहिती इंस्टाग्रामवर टाकण्यात येईल आणि मला इंस्टाग्रामवर फॉलो करा.